खारेपाटाची जनता कधीच माफ करणार नाही, असा इशारा जिल्हा परिषद उमेदवार संजय जांभळे यांनी दिलाय. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर. पेण तालुक्यातील वडखळ वाशी खारेपाट विभागातील बहाल विठ्ठलवाडी परिसरात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली असून नागरिकांचे दैनंदिन जीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. या भागात नागरिकांना तीन तीन दिवसांनी पाणी मिळत असून त्यामुळे लोकांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. जिल्हा परिषद उमेदवार संजय जांभळे यांनी प्रचारादरम्यान या भागाची पाहणी केली असता जवळपास प्रत्येक गावात दूषित पाणी पुरवठा होत असल्याचे गंभीर वास्तव समोर आले. अनेक ठिकाणी नागरिकांना तळ्याच्या पाण्याने आंघोळ करावी लागत असून त्या पाण्याला दुर्गंधी येत असल्याने आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालाय. या पाहणी दरम्यान संजय जांभळे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, लोकांना पाण्यासारख्या मूलभूत गरजेपासून वंचित ठेवणाऱ्या नेते मंडळींना जनता कधीच माफ करणार नाही. जनतेचा श्राप त्यांना लागणारच आहे. पाण्याविना लोकांना तडफडत ठेवणारे हे नेते कधीच जनतेचे ठरलेले नाहीत. सध्या या परिसरात प्रत्येक घरात पाण्याचा साठा करून ठेवावा लागत असून कधी पाणी येईल याची कोणतीही खात्री नाही. पाणी टंचाईमुळे नागरिकांना तीव्र संताप व्यक्त होत आहे. खारेपाट विभागातील पाण्याचा प्रश्न कधी सुटणार हा प्रश्न आता थेट प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या समोर उभा टाकलाय.
ये
गावामध्ये प्रचार रॅली काढली असता गावाची परिस्थिती काय नेमकी तुम्हाला आढळली?
पहिल्या प्रथम या विठ्ठलवाडी भालमध्ये आम्ही ज्यावेळेस प्रवेश केला तर पहिलं दिसून आलं असं की प्रत्येक घराच्या बाहेर पाण्याचे ड्रम उभे केलेले आहेत आणि अशी वाईट अवस्था आहे की जर तुम्ही परिस्थिती बघितली तर एकदम भे-, भयावह आहे. आणि त्याचं कारणच इथले जे पुढारी जे निवडून दिलेले आहेत, जे खासदार आमदार एकमेकाला सांगतात की पडले की सांगणार तुम्ही रवी शेठकडे जा, रवी शेठ पडला की सांगणार तुम्ही जयशील पाटलाकडे जा. आता दोन्ही खासदार आमदार हे खऱ्या अर्थाने आता एकाच सत्तेमध्ये बसलेले आहेत. महाराष्ट्र शासन हा बीजे भारतीय जनता पक्षाचा आहे आणि त्याच्यानंतर आजची परिस्थिती जर बघितली आजची परिस्थिती जर बघितली तर खऱ्या अर्थाने जो जिल्हा परिषद सदस्य जो निवडून गेला की त्याला पाच वर्ष नव्हे तर त्याला आठ वर्ष लोकांनी संधी दिली आणि या आठ वर्षाचा त्यांनी अजिबात या जनतेसाठी तीळ मात्र काय केलेलं नाही. फक्त छोटे छोटे असे क्लिप काढतात आणि सांगतात की आम्ही हे केलं ते केलं. दोन कार्यकर्ते सोबत नसतात, कार्यकर्ते आणलेले सगळे भाडोत्री असतात. ही आज जनता आलेली आहे ती स्वतःच्या खर्चाने आलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे की एकच नेता असा आहे की या पूर्ण तालुक्याला वाचा फोडू शकतोय. जे आता इथले खासदार आमदार जे झोपेचं सोंग करून बसले आहेत तर त्यांना जागा करण्याचा काम हा फक्त संजय आणि संजय जांभळेच करू शकतोय.
News Katta Express साठी रायगड जिल्हा संपादक संजय गायकवाड.